नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. या आठवड्यातील हिरो ठरलेल्या शेतकऱ्याची आपण मुलाखत घेत आहे. फक्त 15 दिवसामध्ये या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण किडीवर जबरदस्त असे नियंत्रण केलेले आहे. आता शेतकऱ्याचे आपण ऑडिओ पण घेत आहे आणि शेतकऱ्याचा व्हिडिओ पण शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. आता शेतकरी नाव सांगतील.
नवनाथ जगताप, जिल्हा अहिल्यानगर, तालुका नगर, मुक्काम पोस्ट विळद.
तुमचा मोबाईल नंबर?
9373864508.
बर, तुमची व्हरायटी कुठली आहे?
पंचगंगा सुपर गौरव.
बर बर. कन्सल्टिंग मध्ये किती दिवसामध्ये तुम्हाला आपला रिझल्ट आलेला आहे?
मला तसं रिझल्ट तुमचा पहिल्या हप्त्यातच चालू झाला. मला किडीवर कंट्रोल आहे. तुमच्या दुसऱ्या ज्यावेळेस मी दुसरा स्प्रे तुमच्या शेड्यूल प्रमाणे दुसरा स्प्रे दिल्यानंतर मला किडीवर कंट्रोल जाणवला.
बर बर बर. आणि प्लॉट वरती आता काळुकी कंडिशन?
प्लॉटची काळुकी कंडिशन आता सध्या ह्या वातावरणात पण टॉपची, म्हणजे जे आपलं फ्रेश म्हणतो त्याला, तर त्या पद्धतीतला प्लॉट आहे आपला.
बर. पहिला 15 दिवसापूर्वी तुमच्या पद्धतीने करत होता तेव्हा कीड किती होती आणि प्लॉटची कंडिशन कशी होती?
15 दिवसापूर्वी कीड साधारण 25-30% तर निघायची, पण माल पण निघत नव्हता.
हा. बर.
आणि प्लॉटवरती काय झालं, वारंवार आपण फवारण्या करून करून असं स्क्रॉचिंग आलं होतं, पिवळेपणा जाणवत होता आणि जे फुल सेटिंग व्हायला पाहिजे ते सेटिंग होत नव्हतं, ड्रॉपिंग जास्त होतं.
बर. पूर्वी तुम्ही आता दुकानदारच्या सल्ल्यानं, मित्रांच्या सल्ल्यानं करत होता, त्यामुळे काय होत होतं, खर्च वाढत होता.
हा, खर्च वाढावा, खर्च म्हणजे कीड दिसायची, कीड दिसल्यावर मग आपलं पण आपल्या मनात मार्केटमध्ये तर दर चांगला वांग्याचा आणि आपल्याकडं असताना आपलं की आपण फेकून देऊ राहिलोय.
बर.
आणि त्याकरता मग दुकानदार किंवा एखादा शेतकरी त्याच्यानुसार हे औषध मारा, हिने रिझल्ट येईन, ते मारा, तिने रिझल्ट येईन. आणि त्यावेळेस काय झालं, आपण फक्त कॉन्सन्ट्रेट फक्त किडीवर केलं, आळीवर केलं, जे आपण म्हणतो वांग्याची कीड त्याच्यावर केलं. झाडाचं पोषण, झाडाला खालून काय पाहिजे याच्यावर आपण लक्ष दिलं नाही.
बर बर बर.
आणि त्यामुळे ते ड्रॉपिंग हे आणि स्कॉर्चिंग ह्या गोष्टी वाढत चालल्या होत्या.
बर.
हो.
बर. आपले शेड्यूल दिल्यानंतर तुम्हाला ड्रिपचं पण नियोजन मिळालं आणि वरच्या स्प्रेचं पण नियोजन मिळालं.
हो हो हो, 100% नियोजन मिळालं.
किती टक्के समाधानी आहे तुम्ही आपल्याकडे कन्सल्टिंग बद्दल?
तुमच्या कन्सल्टिंग मध्ये मी 100% समाधानी आहे.
बर. मी दिलेले औषध मार्केटमध्ये तुम्हाला मिळाली?
सगळी औषधं मिळाली. एका ठिकाणी नाही पण 2 ठिकाणी 3 ठिकाणी पाहून मला जे तुम्ही दिलेले औषध सगळे मिळाले.
बर बर. इतर शेतकऱ्यांना आपल्या कन्सल्टिंग बद्दल काय सांगशील? घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे?
नाही, ह्या वातावरणामध्ये भाजीपाल्याचे चांगले पैसे होतात आणि चांगलं उत्पन्न येण्यासाठी कन्सल्टिंग ही 100% घेतलीच पाहिजे. कारण काय होतं, एक चूक शेतकऱ्याला फार मोठ्या नुकसानीत नेऊन घालते.
बर, बरोबर बरोबर.
आपल्याकडून जे स्प्रे वगैरे याच्यामध्ये काही चूक झाली किंवा खालून आपल्याला जे पोषण गेलं पाहिजे झाडाला ड्रीप मार्फत, ड्रिंचिंग मार्फत, हे जर नाही झालं तर हे वातावरण असेल तर ह्या वातावरणात 7-7, 8-8 दिवस आपल्याला सूर्यदर्शन होत नाही, पाऊस वारंवार येत राहतो आणि वातावरणात कधी कधी उष्णता, कधी कधी गारवा, कधी अचानक आर्द्रता, म्हणजे सगळे जे हवामानातले बदल आहे हे ह्या 2 महिन्यात जास्त प्रमाणात होतात.
हा. बर बर बर.
आणि अशा वेळेस जर आपण पिकाला जर योग्य पोषण देऊ शकलो नाही तर आपलं उत्पन्न पण निघत नाही.
बरोबर.
आणि उत्पन्न निघत नाही पण मार्केटमध्ये दर असल्यामुळं मग आपल्याला अपेक्षा लागते आपण हे स्प्रे कर, ते कर.
बर.
त्यांनी काय होतं त्या झाडाचं पण म्हणजे त्या पिकाचं पण आहे ना पोषण तर होत नाही नाही पण नुकसान जास्त होतं.
आता सध्याला प्लॉटवरती फुलकळी काळोखी पूर्वीपेक्षा जास्त आहे का कमी आहे?
आता सध्याला प्लॉटवरती एकदम काळोखी पण चांगली आहे, फुलकळी पण म्हणजे जी सेटिंग जवळजवळ 95% सेटिंग आहे.
बरोबर. हा.
जी मादी कळी येते ना तिची सेटिंगच होऊ राहिली,
बरोबर बरोबर. पहिला ड्रॉप होत होते, आता 100% सेटिंग आलेलं आहे.
सेटिंग व्हायला लागली.
तुमच्या प्लॉटचं आपण कन्सल्टिंग ऑनलाईन केलेलं आहे का फील्ड कन्सल्टिंग केलेलं आहे?
नाही, तुम्ही ऑनलाईन कन्सल्टिंग केलं.
ऑनलाईन कन्सल्टिंगमध्ये तुम्हाला रिझल्ट 100% आलेला आहे.
हो हो हो.
शेतकरी मित्रांनो, या प्लॉटचे आपण अहिल्यानगरचा प्लॉट आहे, या प्लॉटचे आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलेले आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपल्याला फोटो पाठवलेले आहेत. त्या फोटोवरती आपण प्लॉटची कंडिशन बघून जे शेड्यूल दिलं होतं ते शेतकऱ्यांना तंतोतंत फॉलो केल्यानंतर सुंदर असे रिझल्ट शेतकऱ्याला आलेले आहेत. शेतकऱ्याच्या आपण सविस्तर आता मुलाखत पण घेतलेली आहे. शेतकऱ्यांना आपल्याला 100 पैकी 100 मार्क पण दिलेले आहेत आणि शेतकऱ्याचा आपण प्लॉट पण शेतकरी मित्रांनो व्हिडिओमध्ये लावणार आहे. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे, कन्सल्टिंगसाठी नंबर आता स्क्रीनवर दिसेल, त्यामुळे लवकरात लवकर आपण पावसाळी हंगामासाठी लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करा. 100% शेतकरी मित्रांनो कीडमुक्त राहा. जबरदस्त आपण असे शेतकऱ्यांना रिझल्ट काढून दिलेले आहेत. माझा स्वतःचा वैयक्तिक जो हे आहे, जो नारा आहे, कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न, हा महाराष्ट्रभर ऑनलाईन कन्सल्टिंग करताना शेतकरी मित्रांनो तो साध्य केलेला आहे. त्यामुळे मी अनेकदा सांगतो, आपला लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करून घ्या आणि निश्चिंत राहा. धन्यवाद.